आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्या निर्णयाचा फेरविचार करावा खटाव तालुका सरपंच संघटनेची मागणी खटाव तालुक्यातील वडूज येथील जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यालयाची जागा नगरपंचायतला भाड्याने देण्याचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी फेरविचार करावा अशी मागणी खटाव तालुका सरपंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली याबाबत त्यांनी दिलेल्या निवेदनातील माहिती अशी वडूज येथे कातर खटाव रस्त्यालगत जिल्हा परिषद मालिकेची सुमारे चौदा गुंठे प्रशस्त जागेत व दगडी बांधकामाची मजबूत हेरिटेज इमारत आहे ही जागा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी व कार्यालयासाठी योग्य अशी होती जिल्हा परिषद व पंचायत समिती मार्फत मंजूर कामे प्रस्ताव देणे रेकॉर्ड तयार करणे यासाठी कर्मचारी अधिकारी लोकप्रतिनिधी सरपंच यांना ते ठिकाण होते परंतु जिल्हा परिषद विभाग सोडून इतर वेगळ्याच विभागाकडून ही जागा व इमारत फाड्याने मिळावी ही मागणी केली त्यावेळी वडूज येथे कार्यरत असणारे उपविभागीय कर्तव्यदक्ष अभियंता विनोद येवले यांनी या कार्यालयाकडे एक उपविभागीय अभियंता आठ शाखा अभियंता आठ स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक एक वरिष्ठ सहाय्यक तीन कनिष्ठ सहाय्यक एक वाहन चालक तीन परिचर व चार मैल अशी एकोणतीस पदे मंजूर असून त्यांना बसण्यासाठी सदर जागा पुरेशी व योग्य आहे त्यामुळे ही जागा व इमारत कोणत्याही इतर दुसऱ्या संस्थेला वर्ग करू नये असं स्पष्ट शब्दात कळवलं होतं मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून ही जागा जिल्हा परिषद सातारा व त्यांच्या इतर कार्यालयासाठी किती महत्वाची आहे हे वरिष्ठांच्या महाराष्ट्र शासन निदर्शनास आणून देणं आवश्यक होतं शिवाय लवकरच जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे त्यामुळे निवडणुकीनंतर निवडून येणारे प्रतिनिधी सदस्य स्वमालकीची इतक्या मोक्याची जागा कोणाला नाही ते ठरवू शकले असते यापूर्वी तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष संजीव राजे नाईक निंबाळकर असताना ही जागा इतर कोणत्याही विभागास देऊ नये असा ठराव त्यावेळी केल्याचं समजत त्यामुळे निवडून येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यावर हा विषय सोडून देणं आवश्यक होतं परंतु विद्यमान कार्यकारी अधिकारी यांनी एवढी घाई गडबड करून महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन मधील कलम एक्क्याण्णव ब व पंचाहत्तर म्हणून प्राधिकृत केला या अधिकाराचा वापर करून इतकी मोक्याची जागा व इमारत दुसऱ्या संस्थेला करारण देण्यासंदर्भात दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रशासकीय सभेत विशेष ठराव पास करून जिल्हा परिषद बांधकाम खटाव वडूस हे कार्यालय विश्रामगृहावर विश्रांतीसाठी पाठवले वास्तविक पाहता सध्या विश्रामगृहावर बांधकाम कार्यालयासाठी कोणतीही सुविधा अथवा जागा ही पुरेशी नाही असं असताना जिल्हा परिषदेची स्वमालकीची जागा दुसऱ्या संस्थेला देऊन काय साध्य केलं हे ग्रामविकास खात्याशी निगडीत असणाऱ्या जनतेस समजलं नाही शिवाय वडूस तहसील कार्यालयाजवळ जिल्हा परिषद मालकीची वापरात नसलेली सुमारे सतरा ते अठरा गुंठे मोकळी जागा पर्याय म्हणून उपलब्ध असताना याच वापरात असलेल्या चौदा गुंठे जागेचा हट्ट कोणाला खुश करण्यासाठी व कशासाठी असा सवाल उपस्थित होत आहे प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या नांदणी सुपरफास्ट न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नांदनी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची